पोलिसांशी जनरल गप्पा काय मारणार? हा?
एकलव्य बायपास केल्याबद्दल आभारी आहे सर.
पक्षाला माझा एक एक रस्ता सुंदर रस्ता तुम्हाला स्पेशल एक शेवटचा बांधा लढला होता.
Yes sir.
नाथ शाळा माझी डिबेटच करणार कॉपी असं करत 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 आता ती उलट आहे. अरुण बसले की ते
आणि यानंतर पुन्हा एकदा जाऊयात, Shivani Pandhare आपली प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. शिवानी, जसं तू सांगत होतीस की पुण्यामध्ये गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे की सर्वसामान्य नागरिकांना जीव मुठीत धरून राहावं लागतंय, रात्रीच्या वेळी घराबाहेर पडावं की नाही असा प्रश्न पडलेला आहे. पण जर विचार केला तर पुण्यातली ही गुन्हेगारी वाढण्यामागची कारणं नेमकी काय आहेत?
पुण्यातली गुन्हेगारी वाढण्यामागची कारणं आपण याआधी सांगितली आहे. जी अल्पवयीन गुन्हेगारी वाढतीये त्याची कारणं सांगितली आहेत, त्याची कारणं दडली आहेत. पुण्यातल्या ज्या काही महापालिकेच्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये अनेक मुलं आहेत, ते मुलं वाईट परिस्थितीत शिक्षण घेतात आणि सोबतच मोठ्या शाळांमध्ये त्यांना जायची तयारी नाही किंवा तेवढी ऐपत देखील नाहीये त्यांची, आणि त्यामुळे अशा लहान शाळांमध्ये किंवा एखादा आजूबाजूचा जो काय करतो त्याचं अनुकरण करून आणि इथल्या असलेल्या टोळ्या ज्या आहेत या टोळ्या देखील याला जबाबदार आहेत. जर यात आपण बघितलं तर पुण्यातले अनेक गुंड आहेत ते जेलमध्ये आहेत, त्यांना जेरबंद केलंय, मात्र त्यांचे अनेक जे बाकी लोक आहेत त्या टोळ्यातले, ते टोळी प्रमुख जरी नसले तरी त्या टोळ्यात ते काम करतात आणि त्यामुळे ते अल्पवयीनांना निशाणा करतात.
हो,
अल्पवयीनांना निशाणा केला तर त्यांच्यावर शिक्षा होत नाही.
बरोबर आहे. आणि त्याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती सध्या भेट घेतली जाते Chandrakant Patil यांच्याकडून पोलीस आयुक्तांची. थोड्याच वेळात Murlidhar Mohol सुद्धा या बैठकीमध्ये येतील. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे पुण्यातल्या बाल गुन्हेगारीचा, त्या पार्श्वभूमीवर बैठक होतीये. शिवानी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि या घडी